नमस्कार, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून. आज खूप दिवसांना एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग सादर करत आहे. आजचा जो नवीन स्टॉक आहे, त्यामध्ये मी तुम्हाला ज्या गाड्या दाखवणार आहे त्यांची डिटेल दाखवत आहे. सर्वप्रथम मारुतीची सेलेरिओ आहे, optional model, 2018, company fitted CNG, दोन एअरबॅग आहेत गाडीला, सेकंड ओनर, 65,000 किलोमीटर गाडी चालली. बघू शकता गाडीची बॉडी लाईन, एकदम व्यवस्थित गाडी आहे, क्लीन गाडी, पुणा नंबर, सेकंड ओनरमध्ये गाडी, चारही टायर बटन आहेत आणि गाडीची आपण प्राईस ठेवली आहे 5,10,000, निगोशिएबल. नंतरची गाडी आहे फोल्सवेगनची पोलो आहे, डिझेल कम्फर्ट लाईन, 2016 मॉडेल आहे. बघू शकता गाडी 90,000 किलोमीटर गाडी चालली आहे. चारही टायर गाडीचे नवीन आहेत. एकदम क्लीन अशी गाडी आहे, बॉम्बे नंबरमध्ये, सेकंड ओनर, 90,000 किलोमीटर चालली गाडी, डिझेल गाडी आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 4.25 लाख रुपये फक्त. 2016ची डिझेल गाडी. हुंडाई i10 आहे, मॅन्युअल गाडी, 2012, top end model, Asta model आहे. एअरबॅग, ABS, defogger, fog lamp सगळं आहे गाडीला. गाडी चालली आहे 80,000 किलोमीटर आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 2,65,000, निगोशिएबल. 2012, सिंगल ओनर गाडी, पेट्रोलमध्ये, एकदम क्लीन गाडी आहे, टॉप मॉडेलमध्ये. बघू शकता बॉडी लाईन गाडीची, व्यवस्थित गाडी आहे अशी. त्यानंतरची गाडी आहे हुंडाई i10 Magna, petrol गाडी, 2016. ही पण गाडी सिंगल ओनरमध्ये आहे, इन्शुरन्स नाही आहे. चारी टायर ब्रँड न्यू टाकले आहेत आता, बॅटरी नवीन आहे. गाडीचं किलोमीटर झालं आहे 65,000 किलोमीटर आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 3.5 लाख रुपये, निगोशिएबल. सिंगल ओनर, MH 14, Pune नंबरमध्ये गाडी आहे, मॅग्ना मॉडेल, पेट्रोल, 3.5 लाख रुपये, निगोशिएबल. बघू शकताय Toyota Innova top model V, 2014, second owner, 8 seater गाडी आहे. चारी टायर नवीन आहेत गाडीला. चॉईस नंबर आहे, 5556 नंबर आहे. ग्रे कलरमध्ये ग्राफिक्स वगैरे सगळे आहेत गाडीला. क्लीन गाडी आहे गाडी, कुठेही डेंट पेंट नाही आहे गाडीला, एकदम क्लीन अशी गाडी आहे.
बघू शकता, गाडी व्ही व्हर्जिन आहे. गाडीची किंमत आपण ठेवली आहे 9,90,000 रुपये, नेगोशिएबल. 8 सीटरमध्ये टोयोटा इनोवा. त्यानंतरची गाडी आहे टाटाची नॅनो गाडी, पेट्रोल गाडी आहे, 2013, सिंगल ओनर, कॉम्प्रेन्सिव्ह इन्शुरन्स आहे गाडीला. गाडीचं रनिंग झालं आहे फक्त आणि फक्त 10,000 किलोमीटर. डॉक्टर मॅडमची गाडी होती. रनिंग बिलकुल झालं नाही गाडीचं, बघू शकताय. गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 1 लाख रुपये फक्त. 1 लाख रुपयामध्ये सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स, 2013 टाटा नॅनो. त्यानंतरची गाडी आहे मारुती आल्टो K10 VXI, 2018, second owner. गाडी किलोमीटर झाले फक्त 35,000 किलोमीटर, 30,000 किलोमीटर झाले. एकदम क्लीन गाडी. भरपूर एक्सेसरीज गाडीमध्ये बसवले आहे. Screen touch tape, reverse camera, seat cover, एकदम व्यवस्थित गाडी आहे. गाडीची किंमत आपण ठेवली 3.25 लाख रुपये, निगोशिएबल. त्यानंतरची गाडी आहे हुंडाई i10 automatic, 2013, single owner, full insurance. गाडीचं किलोमीटर झालं आहे 60,000 किलोमीटर. ॲटोमॅटिक गाडी आहे, स्पोर्ट्स व्हर्जिन. किंमत ठेवली आहे आपण 3.5 लाख रुपये. ॲटोमॅटिक गाडी असल्यामुळं किंमत थोडी टाईट आहे. 3.5 लाख रुपये, त्यामध्ये निगोशिएबल होईल. बघू शकता, चारी टायर नवीन टाकलेत मॅडमनी. ही पण डॉक्टर मॅडमची गाडी आहे. पेट्रोल व्हर्जिन ॲटोमॅटिक गाडी, स्पोर्ट्स. त्यानंतरची एक गाडी आहे, अजून तुम्हाला दाखवतो. मारुती आल्टो K10 LXI model आहे, 2014, सेकंड ओनर. गाडीचं किलोमीटर झालं आहे 78, 78,000 किलोमीटर. आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 2,40,000, निगोशिएबल. पेट्रोल गाडी आहे ओरिजिनल, CNG नाही आहे ही गाडी. आल्टो K10, body लाईनला गाडी चांगली आहे, टायर चांगले आहेत. 2,40,000मध्ये निगोशिएबल होईल. त्यानंतरची गाडी आहे मारुती वॅगनार, 2018 मॉडेल, सिंगल ओनर, चारी टायर नवीन, 1,30,000 किलोमीटर गाडी चालली आहे. गाडीची प्राईज आपण ठेवली 4.5 लाख रुपये. कंपनी फिटेड CNG आहे. मारुती वॅगनार, पुणा नंबर आहे. चारी टायर नवीन आहेत, बघू शकता तुम्ही टायर.
MH 14मध्ये ग्रे कलरमध्ये एकदम क्लीन गाडी, 4.5 लाख रुपये निगोशिएबल. 2014, सॉरी, 2018. तर हा होता आजचा स्टॉक आणि तुम्ही जी गाडी घ्यायची त्या गाडीची चौकशी करू शकताय. नक्की कॉल करा. सर्व ज्या गाडीच्या किमती दिल्या आहेत त्या टोटल किमती निगोशिएबल होतील, कमी जास्त होतील. पण तुम्हाला त्यासाठी गाडी बघण्यासाठी इथं स्वतः यावं लागेल. फोनवरती निगोशिएशन होणार नाही. कमी जास्त होतील, फायनल काय होईल ते फोनवर होणार नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतःला इथं यावं लागेल. नक्की प्राईजमध्ये कमी जास्त होईल. सर्व गाड्या ॲक्सिडेंट फ्री आहेत. एक पण गाडी ॲक्सिडेंट नाही आहे. क्लीन गाड्या आहेत. त्यामध्ये आत्ता एक गाडी आत्ता बाहेर गेली माझे. स्विफ्ट डिझायर पण आहे, डिझेल VDI आपल्याकडं. 2013, सिंगल ओनर गाडी आहे. 60,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. ती गाडी पण आपल्याला 4.5 लाख रुपयाला द्यायची. व्हाईट कलरमध्ये ती गाडी आहे. त्यासाठी पण तुम्ही कॉल करू शकता. तर thank you very much. आजच्या दिवसासाठी बस एवढंच. Take care, thank you.